मी कैलास कुंभार, लोकसाम्राज्य न्यूज, सातारा. आपण आज पोलीस अधीक्षक कार्यालय सातारा येथे आलेलो आहोत. रंजना भोसले यांनी काय निवेदन दिलंय एस पी साहेबांना ते जाणून घेऊ. सातारा लोकसाम्राज्य न्यूज.
नमस्कार, मी कोमल हायस्कूल भोसले, विठ्ठल हायस्कूल भोसले यांची मोठी बहीण. मी इथं फिर्याद द्यायला आलेली आहे. तर अ, माझा भाऊ हा विठ्ठल भोसले ह्याच्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. तर त्याच्या बायकोने खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या बायकोचं नाव आहे गोपिका विठ्ठल भोसले. ही शाळा शिकत हो शिकत आहे आणि तिला नोकरी लागणार ला लागणार त्या नोकरीच्या पैशासाठी तिनं खोटा गुन्हा माझ्या भावावर टाकलेला आहे. तर माझा भाऊ चौदावी शिकलेला आहे. तो कुठंतरी नोकरीला लागेल, तर जो नोकरीला लागू नये म्हणून त्यानं हा खोटी अ, केस त्याच्यावरती टाकलेली. त्याचा पैसा आई बघून सगळं घेऊन ती पळून जाते. कारण काय, तर तिला तिथं त्याच्यापाशी नांदायचं नाही म्हणून त्यानं खोटी केस टाकलेली आहे. त्याचे सगळे पुरावे माझ्या भावापाशी आहेत. त्याची हाणामारी कुठं झालेली तिथला बी पुरावा आहे आणि घरात तो कुठं कुठं आहे त्याचा सध्या पुरावा त्याच्याकडे आहे. पण आता ही खोटी केस केलेली आहे ना, मग ती माघारी त्यांनी घ्यावावी एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि बिनविरोधी त्या माझ्या भावाला सोडावं एवढीच माझी अपेक्षा
कोणत्या पोलीस चौकीला गुन्हा दाखल झाला आहे?
आहे. लोणंद पोलीस स्टेशनला त्याचा गुन्हा दाखल आहे.
तुमची यापुढे मागणी आणि भूमिका काय असणार आहे?
आमची मागणी एवढीच आहे की त्याच्या नावावर केस पडू नये, त्याला को खोट्या गुन्ह्यातून बाहेर काढावं एवढीच मागणी.
आपल्याबरोबर दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेऊ.
आज या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांना हायस्कूल भोसलेच्या बाबत निवेदन दिलेलं आहे आणि लोणंद पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा निश्चितपणानं खोटा आहे आणि खोटा गुन्हा असल्यामुळं आम्ही एस पी साहेबांना भेटून तो गुन्हा तात्काळ काढून टाकण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि हे कुटुंब खरं तर गरीब आहे आणि गरीब कुटुंब असताना या पारधी समाजामध्ये गेले पंचवीस तीस वर्ष झालं मी काम करतोय, सातत्यानं अशा एकामेकाच्या विरोधात खोट्या तक्रारी दिल्या जातात. मात्र पोलिसांनी या शहानिशा करून अशा खोट्या तक्रारी घेऊ नये अशी माझी भूमिका आहे. आणि जर का यामध्ये जर तो दोषी असला तर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. मात्र दोषी नसेल तर तो गुन्हा लोणंद पोलिसांनी तात्काळ तपास करून काढून घेण्यात यावा अशी माझी मागणी आहे. आणि जर का तो गुन्हा खोटा असेल आणि खोटा दाखल केला असेल तर तिथला पोलीस अधिकारी याला जबाबदार आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि जर का याबाबत पुरावे असतील यांच्याकडं तर ते पुरावे देऊन पोलीस अधि तिथले जे कोण भोसले आहेत त्या भोसलेने याबाबतचा तपास करावा आणि जो गुन्हा खोटा असेल तर तो गुन्हा तात्काळ एकशे एकोणसत्तर खाली काढून टाकण्यात यावा अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. आणि असे काय झालं नाही तर यांना पर्याय आहे की हे कुटुंब आंदोलन करावं लागेल या कुटुंबाला घेऊन, आणि हे कुटुंब आंदोलन करेल पोलिसांच्या विरोधात, अशी आमची दलित महासंघ म्हणून भूमिका राहील. मात्र ज्याने हा गुन्हा दाखल केला आहे त्याने स्वतः जो शिकलेला मुलगा आहे आणि शिक्षण घेत असताना त्याच्या आयुष्याचं नुकसान होतं आहे आणि कुठेतरी हा वाद बसून मिटवायला पाहिजे होता. आणि बसून मिटवून रेकॉर्ड या मुलाचं खराब करण्यापेक्षा तो वाद आर्थिक असेल किंवा अनेक त्यांचं देवाणघेवाण असेल तर तो त्यांच्या जात पंचायतीमध्ये बसून मिटवायला पाहिजे होता.
हां, काय
मात्र असं न होता त्याचं आज आयुष्याचं रेकॉर्ड खराब केलेलं आहे आणि रेकॉर्ड खराब करून त्याला उद्या नोकरीचं भवितव्य त्याचं अंधारात आहे. आज पारधी समाजामध्ये काही मुलं शिकत नाहीत, शिक्षण घेत नाही, ही शोकांतिका आहे. मात्र शिकलेल्या मुलांना पोलिसांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे. गुन्हा दाखल करताना त्याचा दहा वेळा विचार केला पाहिजे आणि मग केला पाहिजे गुन्हा दाखल, अशी आमची सातत्यानं मागणी असते. मात्र तुषार जोशी यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यांनी आता भोसले पी I भोसलेंना फोन केलेला आहे, या याच्यामध्ये तपास करा आणि जर का तो गुन्हा खोटा असेल तर तो पहा आणि काढून टाका, असं साहेबांनी आता फोन केलेला आहे. मी या ठिकाणी दलित महासंघ आणि पारधी हक्क अभियानाच्या वतीनं असे सांगेन, पारधी समाजांना असे खोटे गुन्हे दाखल करू नयेत आणि मात्र दाखल करताना शिक्षण घेतलेल्या मुलांच्या बाबत थोडा विचार केला पाहिजे.
विचार केला पाहिजे.
मात्र असं काही करत नाहीत. आज हे सुशिक्षित कुटुंब आहे, ही मुलगी सुशिक्षित आहे, शिकलेली आहे. आज ते आपल्यासमोर माध्यमांच्या समोर बोलत असताना तिच्या भाषांतरावरनं कळतं ही सुशिक्षित मुलगी आहे आणि तिच्या भावावरती अशा ज्या काही पद्धतीनं गुन्हा दाखल झालेला आहे तिनं आज तळमळीनं एस पी साहेबांच्या पाशी सांगितलेलं आहे आणि निश्चितपणानं मला खात्री आहे, मी अनेक वेळा हे गुन्हे असे काढून टाकलेले आहेत आणि निश्चितपणानं हा गुन्हा खोटा असेल तर तो काढून टाकला जाईल असं मी संघटनेच्या वतीनं ठाम सांगतो.